लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती संभ्रमाच्या निमित्तानं आज तुळशी येथे होत असलेल्या वीर फकीरा फाउंडेशनच्या वतीनं होत असलेल्या वक्तृत्व स्पर्धेच्या पारितोषिक समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले याच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर बिभीषणजी रणदिवे साहेब, ज्यांनी आता आपल्याला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं ते आडगळे साहेब, उपस्थित सर्वच क्षेत्रामध्ये अत्यंत नावाजलेली माणसं या विचारपटावरती उपस्थित आहेत ते सर्व मान्यवर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते या गावचे सुपुत्र शरद शंकर लोखंडे. प्रथमतः डॉक्टर शरद लोखंडे यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा विचार जिवंत ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी शालेय स्तर मग तिन्ही गटामध्ये या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं आणि सर्व विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं बक्षीस, स्मृतिचिन्ह, श्रीफळ आणि प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन या सर्व छोट्या वक्तृत्व स्पर्धकाचा या ठिकाणी सन्मान केला, त्याबद्दल मी अंतःकरणापासून तुम्हाला धन्यवाद देतो. याचबरोबर आपल्या गावातील जे गुरुजन आहेत त्या गुरुजनांचा सन्मान सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केला, त्याही बद्दल मी आपल्याला अंतःकरणापासून धन्यवाद देतो. खरं तर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण एकशे पाचावी सबंध राज्यामध्ये देशामध्ये साजरी होत असताना अतिशय कमी शिक्षित असताना सुद्धा ज्याच्या आम्ही शाळेची ओळख नव्हती असा आजच्या बुद्धीचा माणूस ज्यांनी शाळेमध्ये दीड दिवस सुद्धा शाळा भोगली नाही, अनेक प्रकारच्या अडचणीचा सामना करत असताना त्यांना शाळेवरती जाता आलं नाही, परंतु आपल्या अत्यंत विचार, अत्यंत बुद्धीच्या जोरावरती त्यांच्या लिखाणाची जर आपण या ठिकाणी विचार केला जवळजवळ पंच्याऐंशी पुस्तकं, दीड दिवस शाळा आणि पंच्याऐंशी पुस्तक, हा कुठे ते मिरवणूक काढली नाही, कुठला गाजावाजा केला नाही, परंतु या ठिकाणी नामांकित वक्त्याला या ठिकाणी बोलवलं आणि साहित्य रत्नांनी ज्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं, अण्णाभाऊ साठेंनी निर्माण केली ती सगळी जर पुस्तकं, मग फकीरा कादंबरी असेल, मी स्वतः वाचली, वारण्याचे होते होते त्या सर्व माणसांचं, वक्त्यांचं मी अंतकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.